गुड मॉर्निंग मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर काल रात्री वाईमध्ये मुक्कामी होता. आपणा सर्वांचे लाडके, ज्यांनी या बैलगाडी क्षेत्राला शिस्त लावली, जागतिक पैलवान विलासजी देशमुख वाईकर यांच्या गोट्यावरती बकासूर रात्री मुक्कामी होता. आणि तुम्हा सगळ्यांचा लाडका बकासूर आज भुईंज मैदानामध्ये आपणा सर्वांना पळताना दिसणार आहे. एक नवीन चेहरा आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे बकासूर बरोबर. मित्रांनो, आपण सध्या आहे वाईमध्ये. आपण बघू शकता जागतिक विजेता पैलवान विलासजी देशमुख वाईकर यांच्या आपण गोट्यावरती आहे. बकासूर रात्री इथंच मुक्कामी होता. आपल्याबरोबर आहेत शिवा घाटे, प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि आमचे सहकारी मित्र आहेत. शिवा, काय सांगाल, ज्या बैलाला या बैलगाडी क्षेत्रामध्ये देव मानलं जातं असा बकासूर आज तुमच्या दावणीला मुक्कामी आहे, काय सांगाल?
तसं आज पहिल्यांदा बकासूर आमच्या जाण्याला समाधान वाटलं आणि तो बैल आज आमच्या गुरुबर पळणार आहे, त्याच्याहून अधिक ते समाधान झालं.
म्हणजे आज बरोबर बैल पळणार बकासूर. पैलवान नमस्कार.
नमस्कार.
पैलवान, या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलाला देव मानलं जातं असा लाखो दिलो की धडकन बकासूर आज तुमच्या दावणीला रात्री मुक्कामी होता, काय सांगाल बकासूर बद्दल?
नाही, कारण की बरीच वर्षाची इच्छा होती आणि या बैलगाडी क्षेत्रात ज्यानं नावलौकिक मिळवलं, आज महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर तब्बल चौदा देशात ज्या बैलाची ख्याती आहे असा देवाचा देव बकासूर आमच्या दावणीला आला. ह्यातच आम्हाला गुलाल मिळाल्यासारखं आहे. आम्हाला निकालाची काही अपेक्षा नाही, पण बकासूर इथं आला, आज आमच्या दावणीत रात्रभर होता, त्यातच आम्हाला सर्वस्व मिळाले.
आज बकासूर तुमच्या बैलासंग पाहणार आहे, काय सांगाल?
बकासूर प्रत्येकाच्या बैलावर पळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. आमची अनेक दिवसांची इच्छा होती, पण मी गेले पंधरा दिवसापूर्वी संतोष मामांना सांगितलं होतं आणि मामांनी एका शब्दावर मला सांगितलं की पैलवान, तुमचे बरेच वेळा फोन आलेत, पण ह्यावेळी तुम्हाला शंभर टक्के आम्ही बैल देतो, तुमच्या गावचं मैदान आहे. खरं तर गेल्या महिन्यात अठरा तारखेला जे मैदान झालं ते मैदान वीस तारखेला होणार होतं आणि त्याच मैदानाला बकासूर येणार होता. पण ते मैदान आम्ही आमचे जननायक आमदार मकरंद मकरंदाबा पाटील यांचं काही संभाजीनगरला शिबिर निघालं पक्षाचं, राष्ट्रवादी पक्षाचं, त्या पक्षाच्या शिबिरासाठी ते गेल्यामुळं ते मैदान वीसचं अठरा तारखेला घेण्यात आलं. त्यामुळं आमचं नियोजन थोडंसं फिसकटलं, नाहीतर मागच्या महिन्यात शुभम अण्णा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या मैदानात बकासूर इथे येणार होता.
सर्वांना चला, तुम्हाला संध्याकाळी शुभेच्छा. संध्याकाळी तुमची बाईट घ्यायची संधी पुन्हा आम्हाला मिळू हीच बकासूरच्या प्रार्थना.
धन्यवाद.